तुम्हाला समोर दिसत आहे हा आडोशी गावातील तलाव. आता महिना चालू आहे एप्रिल. पावसाला सुरू व्हायला दोन महिने बाकी आहेत न पाण्याची पातळी बघता येणारे दोन महिने पाणी टंचाई भासेल हे दिसून येते. आपला तलाव हा पाझर तलाव असून त्यामुळे खाली जाणाऱ्या पाण्यामुळे शेती व जनावरांना त्याचा फायदा होतो. जल शिवार योजनेअंतर्गत बंधारे बांधण्याची मोहीम राबवली जात आहे. जी मोहीम होनाड पंचायतमध्ये राबवायची होती ते आडोशी तलावाखाली काम चालू आहे. त्यामुळे खाली जाणाऱ्या पाणी अडला जाईल. तलावातील पाणी हे कोणाचे मालकी हक्क नाही. या उलट दोन वेळा तलाव साफ करण्यासाठी निधी आला होता, पण येथील राजकीय नेत्यांमुळे परत गेला. सगळे हवे या नेत्यांना हवे, पण एकही नेता असा विचार करत नाही तलावातील संपूर्ण गाळ काढून स्वच्छ करून येणाऱ्या काळात पाणी टंचाई भासली नाही पाहिजे व तलावातील एक पंचायत नव्हे तर संपूर्ण पंचक्रोशीमधील पाण्याची गरज भागविली पाहिजे. आपल्याकडे कचरा हा संपूर्ण उघड्यावर टाकण्यात येतोय. त्या प्लास्टिक खाऊन जनावरे पाण्याच्या शोधात भटकत असून जो हा बंधारा बांधण्यात येतोय त्यामुळे संपूर्ण पाणी येथे अडलं जाईल, जनावरांचे जगणे मुश्किल होईल. होनाडकडील पुढील भागात संपूर्ण पाण्यात कंपन्यांचे सांडपाणी सोडण्यात येते. त्यावर हे नेते काय बोलणार नाहीत नाही का, तर त्या मिळणारी मलई बंद होईल. गरीब जनता तुमच्यावर विश्वास ठेवते, त्यामुळे प्रत्येक वेळी गरीब जनतेला मूर्खात काढू नका. तसेच तल्याला लागून असलेल्या फार्म हाऊसमध्येही मोटार टाकून पाणी खेचलं जातं आहे व त्यांच्यातील सांडपाणी हा तळ्याच्या बाजूला सोडला जातो आहे. त्याच्याकडे सरकारचं लक्ष आहे, ग्रामपंचायतीचं लक्ष आहे का तेच मला समजत नाही आहे. का त्यांना मलई भेटते त्याच्यामुळे ते सगळे शांत आहेत.